नमस्कार. जनशक्ती प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने साखळी उपोषण, ग्रामसेवकाच्या कारभाराला गावकरी सर्वसामान्य जनता कंटाळलेली आहे आणि त्या रोषापायी या ठिकाणी उपोषण चालू आहे. कार्यालय ग्रामपंचायत करमाड करमाड तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे बी एस सोळसे सर यांच्या ज्याच्याला म्हणजेच त्यांच्या कामाकाजाला जे काम त्यांचं नियमित कार्यालयात गैरहजर असणे आणि सर्वसामान्य लोकांचे कामं न होणे या गोष्टीला सर्वसामान्य नागरिक फार वैतागलेला आहे. आणि त्याच विषय प्रहार जनशक्ती पक्षाच्या सन्माननीय जिल्हाध्यक्ष सो वंदनाताई म्हस्के आणि त्यांच्यासोबत असलेले काही महिला पुरुष हे उपोषणाला बसलेले, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं आपली मागण्या काय आहे आणि आपली भूमिका काय आहे की जेणेकरून आपल्या ज्या गावाविषयी आपण ही मागणी केलेली ती मान्य करायची की नाही करायची यावरती पंचायत समिती, गट विकास अधिकारी असेल, जिल्हा परिषदचे बी डी ओ असेल व सन्माननीय त्यांनी स निवेदन सादर केले सादर केलेले दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आपण त्यांच्याशी स्वतः जाणून घेऊया. चला.